आणि त्यांचे गुणधर्म आपण पाहतोय. भाज्य संख्येस भाजकाने निशेष भाग जातो तेव्हा त्या भाजकास विभाजक व भाज्यास विभाज्य असे म्हणतात. यावेळी भा-, बाकी जी असते ती काय येते तुमची? शून्य येते. आता आपण पाहिलेलं आहे भाज्य, बरोबर आहे का नाही, आणि भाजक. आता याच्यामध्ये भाज्य काय तुमचा? भाज्य काय वीस आणि भाजक काय पाच.
वीस. पाच.
आता त्यांनी काय म्हटलंय पहा, भाज्य संख्येस भाजकाने निशेष भाग जातो. भाजकाने निशेष भाग जातो म्हणजे या पाच ने वीस ला काय होतो? निशेष भाग जातो. निशेष भाग जाणे म्हणजे काय रे? बाकी किती उरते मग?
शून्य.
शून्य. बाकी शून्य उरल्यास त्याला आपण निशेष भाग गेला असं म्हणतो. निशेष म्हणजे काहीही बाकी उरलं नाही, म्हणजेच काय उरलेला असतो?
नाही.
शून्य. मग बघा आता भाज्य संख्येस भाजकाने निशेष भाग जातो तेव्हा त्या भाजकास काय म्हटलं जातं? विभाजक. काय म्हटलं जातं? भाजकास काय म्हटलं जातं?
विभाजक.
विभाजक. व भाज्यास काय म्हटलं जातं?
विभाजक.
विभाज्य असे म्हणतात. यावेळी बाकी काय आलेली असते तुमची? शून्य. उदाहरणार्थ पाच भागिले वीस, बरोबर आहे का नाही? मग पाच चोक वीस, बरोबर आहे का नाही?
वीस.
पाच चोक वीस. मग काय उरली तुमची बाकी? शून्य.
शून्य.
त्यानंतर आपण पाहतोय का तीसचे अवयव आपण पाडूया. तीसचे काय करूया आपण? अवयव पाडूया. तीसने सर्वात अगोदर कशाने भाग जातो?
एक नाही.
एकने. दोनच्या पाड्यात तीस येतात का?
हो.
येतील ना, बरोबर आहे का नाही?
हो.
दोनचा पाडा जर आपण पंधरा पर्यंत म्हटला तर नक्की त्यामध्ये तीस येतील. त्याच्यानंतर तीनाच्या पाड्यात तीस आहे का?
हो.
पाचाच्या, सहाच्या, दहाच्या, पंधराच्या, तीसाच्या, तीस एक, पंधरा दुने, दहा त्रिक, सहा पंच,
हो. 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 तीस. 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 तीस.
पाच सक,
तीस.
त्याच्यानंतर तीन दहा, बे पंधरा तीस आणि एक तीस एक तीस.
तीस.
मग आठ अवयव आहेत. तीसचे अवयव किती पडले आता या ठिकाणी?
आठ.
आठ. किती पडले? आठ.
आठ.
परंतु जर आपण बघितलं दोन तीन पाच यांना आपण मूळ अवयव म्हणतो. काय म्हणतो? मूळ अवयव म्हणतो.
मुळावर.
दोन ला, तीन ला आणि पाच ला आपण मूळ अवयव का म्हणतो रे? दोन तीन पाच ला आपण मूळ अवयव का म्हणतो?
मूळ संख्या आहे.
मूळ संख्या आहे, करेक्ट, मूळ संख्या आहेत म्हणून त्या ठिकाणी आपण ह्या दोन तीन पाच ला काय म्हणतो? मूळ अवयव. त्या ठिकाणी सहा ला मूळ अवयव म्हणता येईल का? अरे म्हणता येईल का?
नो.
का बरं?
कारण मूळ संख्या.
मूळ संख्या नाही, मूळ संख्या नाही, मग कोणती संख्या आहे ती?
संयुक्त.
संयुक्त संख्या आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून त्या संख्येला मूळ संख्या म्हणता येणार नाही. म्हणून या ठिकाणी मूळ अवयव पडले तीसचे तुमचे दोन तीन आणि पाच. यांचा गुणाकार तीस येतो का बघू. बेत्रिक सहा पंच तीस.
तीस.
लक्षात आलं? मग मूळ अवयव किती आले तीसचे?
तीन.
तीन. आणि एकूण अवयव किती पडले होते?
आठ.
लक्षात आलं? एकूण अवयव आठ असले तरी मूळ अवयव किती पडले त्याचे?
तीन.
तीन. त्यानंतरून त्याच संख्येने त्याच संख्येस गुणल्यास त्या संख्येचा आपल्याला काय मिळतो?
वर्ग.
वर्ग मिळतो. बरोबर आहे का नाही? उदाहरणार्थ सहा गुणिले सहा काय आले? छत्तीस. सहाचा वर्ग काय झाला?
छत्तीस.
छत्तीस. सात गुणिले सात काय आलं?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. साताचा वर्ग दहा गुणिले दहा, दहाचा वर्ग शंभर.
एकोणपन्नास. शंभर.
लक्षात आलं? मग आता इथं आपण पाहिलंय उदाहरणार्थ सात गुणिले सात बरोबर काय आला?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. आणि सातचा वर्ग आपण काय म्हणतो? एकोणपन्नास. पण ज्या वेळेला आपण म्हणतो एकोणपन्नास चे वर्गमूळ काय येईल मग?
सात.
सात. सहाचा वर्ग, सहाचा वर्ग छत्तीस आणि छत्तीस चे वर्गमूळ सहा.
छत्तीस. सहा.
पाचाचा वर्ग पंचवीस आणि पंचवीस चे वर्गमूळ कळालं?
पंचवीस. पाच.
यालाच म्हणायचं अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म.
गुणधर्म.
लक्षात आलं? नक्की नक्की.
हो.
बर, भाज्य आणि ज्याला आपण म्हणतो की भाज्य आणि भाजक, कळालं?
हो.
काल आपण बघितलं होतं की भागाकार बरोबर भागाकार बरोबर काय येत असतं?
बरोबर.
बरोबर आहे का नाही? आपण काल म्हणलो होतो की भाज्य बरोबर भागाकार गुणिले अय भाजक, भागाकार गुणिले भाजक अधिक बाकी.
भाजी. बाकी. बाकी.
बरोबर आहे का नाही? मग आता इथं भाज्य काय तुमचा वीस, बरोबर आहे का नाही? भागाकार काय आला तुमचा चार, भाजक काय तुमचा पाच आणि बाकी काय उरली? शून्य. मग वीस बरोबर चार गुणिले पाच काय आलं? वीस. वीस अधिक शून्य काय झालं इकडं? वीस. इकडे काय झालं? वीस. लक्षात आलं? अरे लक्षात आलं का? मग याला म्हणायचं इथं वीस ला काय म्हणायचं? भाज्य. भागाकार कशाला म्हणायचं? हा आलेला चार, बरोबर आहे का नाही? आणि भाजक कशाला म्हणायचं? हा पाच, बरोबर आहे का नाही? आणि बाकी काय उरली तर तुमची शून्य. लक्षात आलं? बर.